नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहिती आहे भाजपची एक नीती आहे, ती म्हणजे 75 वर्षे ज्यांचे झालेत त्यांनी राजकारणातून संन्यास घ्यायचा आणि राजकारण सोडून द्यायचं. हा भाजपचा नियम आहे. याच्या अगोदरचे जे भाजपचे नेते होते त्यांच्यासोबत पण भाजपने हेच केलेलं आहे. जे 75 वर्ष झाले त्यांचे एकतर तिकीट कापले किंवा त्यांना राजकारणातून मुक्त केलेलं आहे आणि त्यांना राज्यपाल किंवा बाकीच्या पदांवर त्यांनी नियुक्त केलेलं आहे. आता पंतप्रधान narendra modi यांचं ही तिसरी टर्म आहे आणि या तिसरी टर्म हे 2014पासून आता 2025 चालू आहे, तोपर्यंत त्यांची तिसरी टर्म ही चालू आहे आणि या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांचे आता 75 वर्ष ही कंप्लीट होणार आहेत. आणि 75 वर्ष झाल्यानंतर bjp आता त्यांना राजकारणातून काय करते हे पाहणं तर खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि त्यातच मागच्या दिवशी काही दिवसा अगोदर RSSचे सरसंघचालक mohan Bhagwat यांनी वक्तव्य केलं की 75 वर्षे झालेल्या लोकांनी आता राजकारणातून संन्यास घ्यायला पाहिजे. आता हीच गोष्ट rss हे आपल्या narendra modi यांना लागू करणार म्हटल्यावर त्यातच चर्चांना उधाण आलं आणि चर्चांना उधाण आल्यानंतर त्यामध्येच इंडिया टुडेने एक सर्वे करून टाकला आणि इंडिया टुडेने या सर्वेमध्ये काय पाहिलं की narendra modi यांच्यानंतर भाजपकडून पंतप्रधान पदाचे प्रमुख उमेदवार म्हणून कोण असतील, तर यामध्ये सगळ्यात मोठं नाव समोर आलं ते म्हणजे आपले लाडके गृहमंत्री अमित शाह यांचं. अमित शाह यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची पसंती भेटली ती म्हणजे UPचे सध्याचे मुख्यमंत्री असणारे योगी आदित्यनाथ यांना आणि तिसऱ्या क्रमांकाची पसंतीक्रम भेटलेला आहे तो म्हणजे आपले रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना. मित्रांनो, यामध्ये टक्केवारीच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर सगळ्यात जास्त टक्केवारी ही 25% मतांसह अमित शाह यामध्ये आघाडीवर आहे. त्यानंतर 19% मते ही आपले UPचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना पडलेली आहेत. तर 13% मतांसह तिसऱ्या क्रमांकावर आपले महाराष्ट्राचे नितीन गडकरी हे आहेत. तर मित्रांनो, आता BJPने हाच नियम जर लागू केला तर साहजिकच पुढच्या वेळेस जो भाजपचा पंतप्रधान पदाचा उमेदवार राहील हा तिघांमधूनच एक राहील. कारण राष्ट्रीय पातळीवर जर पाहायला गेलं तर हे तिन्ही चेहरे हे राष्ट्रीय पातळीवर खूप ओळखीचे आहेत आणि तिन्ही चेहऱ्यांची ही प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर खूप वरच्या लेवलची आहे. त्यामुळे ज्यावेळेस समजा 75 वर्ष झाल्यानंतर मोदी यांनी जर राजकारणातून संन्यास घेतला तर या तिघांपैकी एकाची वर्णी ही लागणार हे मात्र नक्की. परंतु मित्रांनो, यामध्ये आणखी एक ट्विस्ट असा आहे की या तिघांपैकी जो पण RSSच्या जवळचा असेल आणि RSSला समजून घेणार असेल त्याची वर्णी ही नक्कीच पंतप्रधान पदाच्या दावेदार म्हणून लागू शकते. आणि यात आणखी एक नाव ॲड केलं जाऊ शकतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं. कारण rss यांच्या सगळ्यात जास्त जवळचे असणारे देवेंद्र फडणवीस, त्यांचं सुसंस्कृत राजकारण आणि त्यांची वरच्या नेत्यांपर्यंत असलेली पोच आणि महाराष्ट्र भाजपवरती असलेला त्यांचा कंट्रोल पाहता यांचं नाव पण या लिस्टमध्ये ॲड केलं जाऊ शकतं. सो आपल्याला काय वाटतं की महाराष्ट्रामधून एखादा भारताचा पंतप्रधान होऊ शकतो की नाही, किंवा महाराष्ट्राबाहेरचेच हे पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून निवडले जाऊ शकतात? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.